सध्या राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चा होत आहे, ते म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हेने शिवसेना का सोडली? अभिनेता डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर अमोल कोल्हे यांनी एक प्रसिद्धीपत्रक दिले. शिवसेनेला जय महाराष्ट्र का केला याचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न कोल्हे यांनी पत्रकारातून केला आहे. शिवसेनेत असताना शिवसैनिकांनी भरपूर प्रेम दिलं, पण काही निर्णय घ्यावे लागतात. देश पातळीवरील राजकारणात सध्या अस्वस्थता आहे आहे. तसंच तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या सगळ्याला केवळ एकच व्यक्ती न्याय देऊ शकतो, ते म्हणजे शरद पवार, असं कोल्हे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचं कौतुक देखील केलं. कोल्हे हे प्रतिभावंत आहेत. त्यांनी शिवाजी आणि संभाजी महाराजांचा खरा इतिहास महाराष्ट्रासमोर उभा केला आहे, असं जयंत पाटील म्हणाले. तर अमोल कोल्हे हे स्वतः डॉक्टर आहेत, उत्कृष्ट कलाकार आहेत. त्यांच्या कलेचा निवड निवडणुकीमध्ये निश्चित फायदा होईल, असं राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते छगन भुजबळ देखील म्हणाले.